India TV9 News Maharashtra.
धाराशिव येथील श्री स्वामी समर्थ मूकबधीर निवासी शाळेत स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक शकील शेख तर प्रमुख पाहुणे म्हणून अभिजित थोरबोले, संजय रहेजा, जितेंद्र घोडके, उमेश मैराण, अशोक वाघमारे व महाराज उपस्थित होते. प्रारंभी महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन आणि ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी राष्ट्रगीत, महाराष्ट्र राज्यगीत गायन करण्यात आले. दिव्यांग विद्यार्थ्यांना माढ्याचे सुपुत्र उपजिल्हाधिकारी अभिजित थोरबोले यांनी शालेय गणवेश दिले, तर सोलापूरचे उद्योगपती संजय रहेजा यांनी शैक्षणिक साहित्य वाटप केले. धाराशिव येथील समाजसेवक जितेंद्र घोडके, उमेश मैराण, अशोक वाघमारे यांनी खाऊ वाटप केला. दिव्यांग विद्यार्थी सेवा हीच खरी राष्ट्रीय सेवा असल्याचे मत अभिजित थोरबोले यांनी व्यक्त केले. या शाळेतील दिव्यांग विद्यार्थ्यांची प्रगती म्हणजे आपल्या धाराशिवची शान असल्याचे गौरवोद्गार जितेंद्र घोडके यांनी काढले. यावेळी सर्व दिव्यांग विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भगवान चौगुले यांनी केले. आभार भीमराव पाथरूड यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रेखा ओहोळ, विठ्ठल होरडे, संजय ममाणे, नागेश चव्हाण यांनी परिश्रम घेतले.
ते आहे. ही सहजासहजी न होणारं काम आहे. ही म्हणजे ह्या कामाची स्तुती करणं शब्दात अवघड आहे. जी विद्यार्थी बोलू शकत नाहीत त्यांना त्यांचं आयुष्य घडवण्याचं काम म्हणजे हे खूप मोठं काम आहे. आणि ही जी शिक्षक वर्ग ही काम करत आहे, ही या शिक्षक वर्गाला प्राप्त झालेली दैवी शक्ती आहे आणि ही काम असंच आपण अखंड करत राहावं. मी तुम्हाला मार्गदर्शन करण्या एवढा मोठा नाही, पण तुमचं कार्य खूप मोठं आहे. तरी ही कार्य अविरत चालत राहो, ही एवढे दोन शब्द बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.